नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarya Career Academy मध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचे साहित्यिक व त्यांची टोपणनावे. हा भाग सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरुवात करूयात. संत नामदेव यांचे पूर्ण नाव आहे नामदेव दामाशेट्टी रेळेकर किंवा शिंपी. पुढील व्यक्ती आहेत संत ज्ञानेश्वर. यांचे पूर्ण नाव आहे ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. पुढील व्यक्ती आहेत संत रामदास. यांचे पूर्ण नाव आहे नारायण सूर्याजीपंत ठोसर. पुढील व्यक्ती आहेत मुक्ताई. यांचे पूर्ण नाव आहे मुक्ता विठ्ठलपंत कुलकर्णी. पुढील व्यक्ती आहेत संत तुकाराम. यांचे पूर्ण नाव आहे तुकाराम बोल्लोबा आंबिले. पुढील व्यक्ती आहेत संत एकनाथ. यांचे पूर्ण नाव आहे एकनाथ सूर्यनारायण देशपांडे किंवा कुलकर्णी. पुढील व्यक्ती आहेत संत गाडगे महाराज. यांचे पूर्ण नाव आहे डेंबूजी झिंगराजी जानोरकर. पुढील व्यक्ती आहेत संत बहिणाबाई. यांचे पूर्ण नाव आहे बहिणा औदेव कुलकर्णी. पुढील व्यक्ती आहेत लोकहितवादी. यांचे पूर्ण नाव आहे गोपाळ हरी देशमुख. पुढील व्यक्ती आहेत आरती प्रभू. यांचे पूर्ण नाव आहे चिंतामण त्र्यंबक खानोलकर. पुढील व्यक्ती आहेत केशव कुमार. यांचे पूर्ण नाव आहे प्रल्हाद केशव अत्रे. पुढील व्यक्ती आहेत संत तुकडोजी महाराज. यांचे पूर्ण नाव आहे माणिक बंडोजी इंगळे किंवा ठाकूर. पुढील व्यक्ती आहेत ज्ञानकोशकार. यांचे पूर्ण नाव आहे श्रीधर व्यंकटेश केतकर. पुढील व्यक्ती आहेत अनंत फंदी. यांचे पूर्ण नाव आहे अनंत भवानीबाबा घोलप. पुढील व्यक्ती आहेत रेव्हरंड टिळक. यांचे पूर्ण नाव आहे नारायण वामन टिळक. आता पुढे पहा, विभावरी शिरूरकर हे टोपण नाव मालतीबाई बेडेकर किंवा खरे यांचे आहे.
पुढे पहा, शाहिरांचे शाहीर हे टोपण नाव शाहीर राम जोशी यांचे आहे. आता पुढे पहा, कुमार गंधर्व हे टोपण नाव शिवपुत्र सिद्धरामय्या कोमकली यांचे आहे. पुढे पहा, मराठी भाषेचे शिवाजी हे टोपण नाव विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे आहे. आता पुढे पहा, आनंदघन. आनंदघन हे टोपण नाव लता मंगेशकर यांचे आहे. आता पुढे पहा, रानकवी हे टोपण नाव भा. रा. तांबे यांचे आहे. आता पुढे पहा, ठणठणपाळ. ठणठणपाळ हे टोपण नाव जयवंत दळवी यांचे आहे. पुढे पहा, महाराष्ट्र कवी. महाराष्ट्र कवी हे टोपण नाव यशवंत दिनकर पेंढारकर यांचे आहे. पुढे पहा, रानकवी. रानकवी हे टोपण नाव ना. दो. महानोर यांचे आहे. पुढे पहा, विनायक. विनायक हे टोपण नाव विनायक जनार्दन करंदीकर यांचे आहे. आता पुढे पहा, दत्त. दत्त हे टोपण नाव दत्तात्रय कोंडो घाटे यांचे आहे. पुढे पहा, नाथ माधव. नाथ माधव हे टोपण नाव द्वारकानाथ माधव पितळे यांचे आहे. आता पुढे पहा, माधवानुज. माधवानुज हे टोपण नाव काशीनाथ हरी मोडक यांचे आहे. पुढे पहा, दिवाकर. दिवाकर हे टोपण नाव शंकर काशीनाथ गर्ग यांचे आहे. पुढे पहा, बालकवी किंवा निसर्गकवी हे टोपण नाव त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे आहे. आता पुढे पहा, गिरीश. गिरीश हे टोपण नाव शंकर केशव कानेटकर यांचे आहे. पुढे पहा, चंद्रशेखर. चंद्रशेखर हे टोपण नाव चंद्रशेखर शिवराम गोरे यांचे आहे. पुढे पहा, बाळकराम. बाळकराम हे टोपण नाव राम गणेश गडकरी यांचे आहे. मोरोपंत. मोरोपंत हे टोपण नाव मोरोपंत रामचंद्र पराडकर यांचे आहे. पुढे पहा, अनिल. अनिल हे टोपण नाव आत्माराम रावजी देशपांडे यांचे आहे.
आता पुढे पहा अज्ञातवासी. अज्ञातवासी हे टोपण नाव दिनकर गंगाधर केळकर यांचे आहे. पुढे पहा केशवसूत. केशवसूत हे टोपण नाव कृष्णाजी केशव दामले यांचे आहे. पुढे पहा गोविंदाग्रज. गोविंदाग्रज हे टोपण नाव राम गणेश गडकरी यांचे आहे. पुढे पहा गोविंद. गोविंद हे टोपण नाव गोविंद त्र्यंबक दरेकर यांचे आहे. पुढे पहा ग्रेस. ग्रेस हे टोपण नाव माणिक गोडघाटे यांचे आहे. आता पुढे पहा कवी बी. कवी बी हे टोपण नाव नारायण मुरलीधर गुप्ते यांचे आहे. पुढे पहा माधव जुलियन. माधव जुलियन हे टोपण नाव माधव त्र्यंबक पटवर्धन यांचे आहे. आता पुढे पहा मनमोहन. मनमोहन हे टोपण नाव गोपाळ नरहरी नातू यांचे आहे. पुढे पहा पट्टे बापूराव. पट्टे बापूराव हे टोपण नाव श्रीधर कृष्णाजी कुलकर्णी यांचे आहे. आता पुढे पहा धनुर्धारी. धनुर्धारी हे टोपण नाव रा. We. Tikekar यांचे आहे. पुढे पहा यशवंत. यशवंत हे टोपण नाव यशवंत दिनकर पेंढारकर यांचे आहे. पुढे पहा विंदा करंदीकर. विंदा करंदीकर हे टोपण नाव गोविंद विनायक करंदीकर यांचे आहे. आता पुढे पहा साने गुरुजी. साने गुरुजी हे टोपण नाव पांडुरंग सदाशिव साने यांचे आहे. पुढे पहा प्रबोधनकार. प्रबोधनकार हे टोपण नाव केशव सीताराम ठाकरे यांचे आहे. पुढे पहा गीत रामायणकार. गीत रामायणकार हे टोपण नाव ग. दी. माडगुळकर यांचे आहे. आता पुढे पहा बालगंधर्व. बालगंधर्व हे टोपण नाव नारायण श्रीपाद राजहंस यांचे आहे.
पुढे पहा, छोटा गंधर्व. छोटा गंधर्व हे टोपण नाव सौदागर नागनाथ गोरे यांचे आहे. पुढे पहा, मराठी नवकाव्याचे जनक. मराठी नवकाव्याचे जनक म्हणून बासी मर्ढेकर हे ओळखले जातात. पुढे पहा, साहित्य सम्राट. साहित्य सम्राट हे टोपण नाव न. ची. केळकर यांचे आहे. पुढे पहा, कुंजविहारी. कुंजविहारी हे टोपण नाव हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांचे आहे. पुढे पहा, दया पवार. दया पवार हे टोपण नाव दगडू मारुती पवार यांचे आहे. पुढे पहा, ब्रिटिश नंदी. ब्रिटिश नंदी हे टोपण नाव प्रवीण टोकेकर यांचे आहे. पुढे पहा, निशिगंध. निशिगंध हे टोपण नाव रा. श्री. जोग यांचे आहे. पुढे पहा, चारुता सागर. चारुता सागर हे टोपण नाव दिनकर दत्तात्रय भोसले यांचे आहे. पुढे पहा, पी. सावळाराम. पी. सावळाराम हे टोपण नाव निवृत्ती रामजी पाटील यांचे आहे. आता पुढे पहा, अनंततनय. अनंततनय हे टोपण नाव दत्तात्रय अनंत आपटे यांचे आहे. पुढे पहा, अनिरुद्ध पुनर्वसू. अनिरुद्ध पुनर्वसू हे टोपण नाव नारायण गजानन आठवले यांचे आहे. आता पुढे पहा, अमर शेख. अमर शेख हे टोपण नाव मेहबूब पठाण यांचे आहे. पुढे पहा, आनंद. आनंद हे टोपण नाव वि. ल. बर्वे यांचे आहे. पुढे पहा, काव्यविहारी. काव्यविहारी हे टोपण नाव धोंडो वासुदेव गद्रे यांचे आहे. पुढे पहा, कुमुद. कुमुद हे टोपण नाव स. अ. शुक्ल यांचे आहे. पुढे पहा, कृष्णकुमार. कृष्णकुमार हे टोपण नाव सेतू माधव पगडी यांचे आहे. पुढे पहा, फरिस्ता. फरिस्ता हे टोपण नाव न. रा. फाटक यांचे आहे.
पुढे पहा, गदिमा. गदिमा हे टोपण नाव ग. दि. माडगुळकर यांचे आहे. पुढे पहा, दासोपंत. दासोपंत हे टोपण नाव दासोपंत दिगंबर देशपांडे यांचे आहे. पुढे पहा, रेव्हरंड टिळक. रेव्हरंड टिळक हे टोपण नाव नारायण वामन टिळक यांचे आहे. पुढे पहा, राजा मंगळवेढेकर. राजा मंगळवेढेकर हे टोपण नाव वसंत ना. मंगळवेढेकर यांचे आहे. मराठी भाषेचे जॉन्सन. मराठी भाषेचे जॉन्सन म्हणून कृष्णशास्त्री चिपळूणकर हे ओळखले जातात. राजकीय कादंबरीकार. राजकीय कादंबरीकार म्हणून ग. त्र्य. माडखोलकर हे ओळखले जातात. पुढे पहा, मराठी भाषेचे पाणिनी. मराठी भाषेचे पाणिनी म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकर हे ओळखले जातात. आता पुढे पहा, आधुनिक मराठी काव्याचे तसेच कवितेचे जनक म्हणून केशवसुत हे ओळखले जातात. पुढे पहा, मराठी नवकाव्याचे तसेच कवितेचे जनक त्याचबरोबर निसर्गप्रेमी म्हणून बा. सी. मर्ढेकर हे ओळखले जातात. पुढे पहा, आधुनिक मराठी कवितेच्या जननी म्हणून सावित्रीबाई फुले या ओळखल्या जातात. आता पुढे पहा, पहिली दलित संत कवयित्री म्हणून संत सोयराबाई या ओळखल्या जातात. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग परत भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.